बऱ्याचशा लाडक्या बहिणींना असे प्रश्न होते की त्यांचे पती आहेत तर ते पती वारलेले आहेत, काहींचं लग्न झालेलं आहे पण त्यांचे मिस्टर वारलेले आहेत. तर अशा लाडक्या बहिणींनी काय करायचं, त्यांची केवायसी कोणाचा आधार जोडायचं, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. तर ते योजनेमध्ये आपल्याला समजणार आहेत की लाडकी योजनेची भरली तर तुम्हाला लाडकी बहीण केवायसी करता येईल. जर तुमचं लग्न झालेलं असेल तर तुम्हाला तुमच्या पतीचं आधारला मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे. जर तुम्ही अविवाहित आहे तर तुम्हाला तुमच्या पतीचा म्हणजे तुमच्या वडिलांचा मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे. तर आपण लाईव्ह लाडक्या बहिणीची केवायसी कशा पद्धतीने करायची, तुम्हाला हा डेस्कटॉप दिसत असेल, मी तुम्हाला डायरेक्ट लाईव्ह माझी दाखवत आहे, त्या स्क्रीन बघायचं आहेत आपल्याला. तुम्हाला लाईव्ह लाडकी बहीण योजनेची जी केवायसी आहे तर ती कशा पद्धतीने करायची मी तुम्हाला दाखवणार आहे. तर लाडकी बहीण योजनेचं जे केवायसी आहे तर ती कशा पद्धतीने करायची, तर हे आपलं डेस्कटॉप आहे. तर तुम्हाला काय करायचंय, क्रोमवर यायचं आहे आणि गुगल सर्च करायचंय तुम्हाला. इथं मी तुम्हाला गुगलवर सर्च करून दाखवणार आहे, गुगलवर सर्च करून दाखवणार आहेत लाडकी बहीण योजना. तुम्हाला असं सर्च करायचंय गुगलवर. सर्च केल्यानंतर तुम्हाला ई-केवायसी असं ऑप्शन येईल. तिथं बघा ई-केवायसी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अशी येईल वेबसाईट. त्याच्यानंतर तुम्हाला त्या एक महाराष्ट्र गव्हर्नमेंटची पण वेबसाईट आहे लाडक्या बहिणीची, तर तुम्हाला जर त्या वेबसाईटला जायचं असेल तर तुम्हाला तेही वेबसाईटला जाता येईल. आता सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इथं बघा ई-केवायसी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, इथं तुम्हाला ज्या लाडक्या बहिणीचा अर्ज करायचा आहे मुख्यमंत्री केवायसी करायची तिचा आधार नंबर इथं टाकायचा आहे आणि कॅप्चा कोड मध्ये इथं हा जो कॅप्चर कोड आहे तो तुम्हाला भरायचा आहे. जसं की मी इथं जो कॅप्चा कोड आहे तो भरून घेतलेला आहे आणि खाली दाखवलेलं बघा आधार प्रमाणीकरण करण्यासाठी संमती, मी वरील प्रमाणे घोषित सत्यापित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टलवर वडील नसतील तर काय करायचंय बा. तर ज्या लाडक्या बहिणीचा प्रश्न होता की वडील नसेल तर तुम्हाला काय करायचंय, तर सगळ्यात मोठा हा प्रश्न आहे. तर त्या लाडक्या बहिणींना अजून काही अथॉरिटी नाहीये सध्या तरी, असं काही त्यांनी वेबसाईटला दाखवले नाही की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं जर तुमचे वडील नसेल तर तुम्ही तुमच्या, मला तरी वाटतं की अजून तुम्ही थोडा वेट केला पाहिजे, कारण आपण ही जी रिक्वायरमेंट आहे ती वर पाठवलेली आहे. त्यांना सांगितलंय की ज्यांचे वडील वारलेले किंवा ज्यांचे पती वारलेले त्यांनी काय करायचं. तर आम्ही सध्या तरी ज्यांच्या घरचे वडील वारलेले काय वारलेले तर त्यांचे भाऊ असेल किंवा दुसरा कोणी व्यक्ती आहे त्यांच्या नावानं ई-केवायसी करून टाकत आहे, त्यांचा आधार नंबर जोडून ई-केवायसी करत आहे. पण ते केल्यानंतर आपल्याला शाश्वती नाही की लाडक्या बहीण योजनेची त्यांची जी आहे तर ती केवायसी केल्यानंतर त्यांचे पैसे खरोखर त्यांच्या अकाउंटला येतीलच का, एका टायमाला त्यांचं नाव कटही होऊ शकतं किंवा राहू शकतं. त्यासाठी तुम्हाला अजून 2 महिने वेळ आहे. तुम्हाला काय करायचंय, 2 महिने थांबायचं आहे. 2 महिने थांबल्यानंतर तुम्हाला नक्कीच आपण लवकरात लवकर याविषयी समस्याविषयी जी तुमची समस्या आहे त्याविषयी आपण तोडगा नक्की निघणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला थोडा काही दिवस थांबायचं आहे. थांबल्यानंतर तुम्हाला समजेल की आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं ज्यांचे पती वारलेले आहेत त्यांना तर सध्या काही ऑप्शन दिलेलं नाहीये सध्या याच्यावर. तर याच्यावर जसाही ऑप्शन येईल तसंही आपण तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवणार आहेच. आता बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याची जी केवायसी आहे, केवायसी जर तुम्हाला करायची असेल तर तुम्हाला government.in या वेबसाईटवर यायचंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आता आल्यानंतर ही तुमचं लाडकी बहीण योजनेचं मेन वेबसाईट आहे, पोर्टल. तुम्ही कुठल्याही अन्य वेबसाईटवर ट्राय करू नका. तर तुम्ही जर दुसऱ्या वेबसाईटवर जर ट्राय केला तर तुमची जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ती केवायसी तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवरच करायची. बघा, ही जी ऑफिशियल वेबसाईट आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर याच्यावर जे लाल पिवळ्या अक्षरात तुम्हाला दिसत असेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. तर तिथं तुम्हाला क्लिक करून तुमची केवायसी पूर्ण करायची आहे. तुम्हाला केवायसी करताना ज्याही लाडक्या बहिणींना अजून पती नसेल किंवा वडील नसेल त्यांना जर अडचण येत असेल तर त्यांनी थोडा अजून थांबायचंय. तुम्हाला आपण नक्की काय करायचंय, तुम्हाला कोणाचा आधार जोडून तुमची केवायसी करायची आहे ते तुम्हाला सांगणार आहे. पण ज्या लाडक्या बहिणीचे पती वारलेले आहेत किंवा वडील वारलेले आहेत आणि त्यांच्याकडं जर त्यांचा आधार नंबर असेल आणि त्यांना OTP येत असेल तर तुम्ही त्यांचा आधार नंबर आणि OTP टाकून तुम्ही केवायसी करायचे आहेत. पण ज्यांचे पती वारलेले आहेत असे बरेचसे लोक आहेत की ज्यांचे पती वारलेले आहेत पण त्यांचं तेव्हा आधार कार्डच नव्हतं, तर त्या लोकांनी काय करायचंय, तर त्या लोकांनी थोडा अजून थांबायचं आहे.
थांबल्यानंतर आपण तुम्हाला त्याच्यावर काय करता येईल तर ते सांगणार आहेत. आता इथं तुम्हाला हे 5 नियम दिसत असेल तर हे 5 नियम, या 5 नियमामध्ये पात्रतेमध्ये तुम्ही असला, हे बघा इथं अपात्रतेचे 7 नियम आहेत. तुम्ही जर या 7 नियमामध्ये बसला तरच तुम्हाला पुढील हप्ते येणार आहेत. जर तुम्हाला ई-केवायसी, सगळ्या लाडक्या बहिणींनी ई-केवायसी करायची, ज्यांना पैसे येतात अशाही लाडक्या बहिणींनी केवायसी करायची आणि ज्यांना पैसे येत नाही अशाही लाडक्या बहिणींनी ही ई-केवायसी करायची आहे. आता पहिला नियम आहे बघा, ज्याच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक आहे. जर तुमचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाच्या वर असेल तर तुम्ही या योजनेतून अपात्र ठरशाल. जर 2.5 लाखाच्या खाली असेल तर तुम्ही या योजनेत पात्र राहशाल. आता मुख्यतः म्हणजे जर तुमच्या घरात एक विवाहित आणि एक अविवाहित असेल तर त्या दोन्हींचे पैसे चालू असेल, अशा दोन महिला एका घरातून, एक ज्यांचं विवाहित आहेत आणि एक अविवाहित आहे, अशा दोन्ही महिलांचे पैसे सुरू राहणार आहे. जर तुमच्या घरात दोन महिला आहे राशनला जोडलेलं आणि दोन महिलांचं लग्न झालेलं आहे तर त्या दोन पैकी एक महिला तुमची त्या योजनेतून अपात्र ठरणार आहे. आता दुसरा नियम बघा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे. जर तुमच्या कुटुंबातील कोणी जर आयकरदाता जर असेल तर इन्कम टॅक्स भरत असेल तर ते त्या योजनेतून अपात्र ठरणार आहेत. त्यानंतर म्हणजे ई-केवायसी केल्यानंतर या 7 नियमामध्ये जर तुम्ही बसत असाल तरच तुम्हाला पुढील हप्ते चालू राहणार आहे. बघा तिसरा नियम काय सांगतो बघा, ज्या कुटुंबातील सदस्य नियमित कर्मचारी म्हणून सरकारी विभागात उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्ती वेतन घेत आहेत, तथापि त्यांचं 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. आता हा जो तिसरा मुद्दा आहे हाच केवायसी करताना तुम्हाला दिलेला आहे. तिथं तुम्हाला 2 ऑप्शन आहेत. तुमची कास्ट निवडल्यानंतर हा ऑप्शन येतो, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य तुमचे जर खरोखर सरकारी कर्मचारी असेल तर तुम्हाला नो करायचं आहे, ज्यांचे पैसे सुरू राहायचे ठेवायचे असेल तुम्हाला आणि तुमच्या घरातील कोणीही जर गव्हर्नमेंट ड्युटी भारत सरकार किंवा राज्य सरकारमध्ये काम करत नसेल तर तुम्हाला दोन्ही ऑप्शन मध्ये होय होय निवडायचे आहे. तुम्हाला होय होय दोन्ही ऑप्शन मध्ये तेच करायचंय. पहिल्या ऑप्शन मध्ये पण होय करायचं आहे आणि दुसऱ्या ऑप्शन मध्ये पण होय करायचंय. हा जो तिसरा नियम आहे तोच तिथं दाखवलेला आहे. आता चौथा जो नियम आहे तो काय सांगतो बघा. चौथा नियम बघा, सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचे दरमहा किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर तीही महिला अपात्र ठरणार आहेत. कोणत्या महिला? ज्या महिला ज्या महिला दुसऱ्या आपण जर बघितलं असेल तर ज्या महिला श्रावणबाळ योजना असेल, अजून बऱ्याचशा योजना आहेत त्याच्यामध्ये जर तुम्ही त्या योजनेचा लाभ घेत असाल तर त्या महिला अपात्र ठरणार आहेत. जर तुम्हाला दुसऱ्या योजनेचे जर तुमचं जर दुसऱ्या योजनेमार्फत तुम्हाला जर दरमहा 1500 रुपये भेटतात तर त्याही महिला या योजनेतून अपात्र ठरणार आहेत. जर तुम्हाला श्रावणबाळ योजनेचे असेल किंवा अजून बऱ्याचशा योजना आहेत त्या योजनेचे जर 1500 रुपये येत असेल तर तुम्ही या योजनेतून अपात्र ठराल. तुम्हाला कोणत्याही एकाच योजनेचे तुम्हाला 1500 रुपये येतील. आता ज्यांच्या घरातील कुटुंबातील सदस्य पहिले आता किंवा पहिले आमदार किंवा खासदार राहून गेले आहे अशाही कुटुंबांना या योजनेचा लाभ भेटणार नाही. आता बघा सहावा नियम काय, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारचे बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत अशाही लोकांना, ज्या महिलांना तुमचं पैसे भेटणार नाही लाडक्या बहिणीचे. तर हे सगळी माहिती तुमचा आधार का घेत आहे, आधार ऑथेंटिकेशन का करत आहे, ज्या लोकांचं डीबीटी द्वारे पैसे येतात त्यांना आधार ऑथेंटिकेशन करावंच लागतं. तुम्हाला हे डीबीटी द्वारे तुमच्या खात्यात पैसे येतात, त्याच्यामुळे तुमच्या घरच्यांचं आधार तिथं व्हेरिफिकेशन करताय आणि त्यांच्या खात्यामध्ये त्यांना फोर व्हीलर आहेत का त्यांच्या नावावर, त्यांच्या घरात कोणी आयकरदाता आहेत का, ते भारत सरकारमध्ये काम करतात का, सरकारी नोकर आहेत का, हे आपोआप त्यांना समजणार आहे, त्याच्यामुळे ते करताय. बघा ज्यांच्याकडे चारचाकी वाहन, ट्रक वगळून, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना नावावर नोंदणीकृत आहे. जर तुमच्या घराच्या नावावर, तुमच्या घरच्यांच्या नावावर ट्रॅक्टर सोडून, शेतीचं, शेतकऱ्यांचं ट्रॅक्टर सोडून जर कुठलीही फोर व्हीलर जर दुसऱ्याची जरी तुमच्या नावावर असेल तरीही तुम्ही या योजनेतून अपात्र ठरणार आहेत. जर हे 7 नियमामध्ये जर तुम्ही बसत असाल तरच तुम्हाला इथून पुढले सगळे हप्ते येणार आहेत. आता बऱ्याचशा लोकांचा प्रश्न होता की नवीन अर्ज सुरू आहेत का? बघा 1500 रुपये डीबीटी द्वारे तुमच्या खात्यात येतात, तर अर्ज प्रक्रिया नवीन सुरू आहेत का? अर्ज प्रक्रियेवर आपण क्लिक केलेले आहेत. नवीन जे अर्ज आहेत, भरपूर साऱ्या लोकांचा प्रश्न होता की नवीन अर्ज, लाडकी बहिणीचे नवीन अर्ज सुरू आहेत का, लाडक्या बहिणीचे नवीन अर्ज कधी सुरू होणार आहे? तर लाडक्या बहिणीचे नवीन अर्ज सध्या तरी सुरू नाही आहेत. ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्याच प्रश्न सोडवता सोडवता सरकारच्या नाकीनऊ येत आहे, त्यामुळे सध्या तरी लाडक्या बहिणीचे जे नवीन अर्ज आहे ते सुरू नाही आहेत. आता तुम्ही इथं बघू शकता, आपल्याला जर ई-केवायसी करायची तर लाडकी बहिणी मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेच्या या जे पिवळं तुम्हाला चमकतंय त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर केल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने इथे येऊन जाणार आहात.
हा ई-केवायसी करण्याचा मेन मुख्य डॅशबोर्ड आहे. इथं तुम्हाला येऊन तुमची केवायसी करू शकतात. तुमच्या मनामध्ये अजून काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करत राहा, आपण त्याचे उत्तर तुम्हाला नक्की देऊ. बघा, इथं लाभार्थ्यांनी त्यांची आधार क्रमांक टाकायचा आहे. आता लाईव्ह चालू असल्यामुळं मी तुम्हाला आधार क्रमांक टाकून दाखवू शकत नाही, कारण आधार क्रमांक आपण कोणाचा लिंक करू शकत नाही. तर मी एक आधार क्रमांक टाकून दाखवतो, पूर्ण आधार मी एक आधार क्रमांक टाकतो, तर आपण पूर्ण तो आधार दाखवणार नाही तुम्हाला, पण थोडा दाखवतो. बघा, मी एक आधार क्रमांक इथं टाकलेला आहे आणि आता आपण कॅप्चर कोड भरतोय. इथं तुम्हाला आधार दिसत नाही पूर्ण. आता आपण इथं कॅप्चा कोड भरलेला आहे आणि इथं सगळे नियम तुम्हाला ओळख पटवण्यासाठी ही OTP घेत आहेत. मी सहमत आहे याच्यावर क्लिक करायचं आहे आणि OTP प्रक्रिया याच्यावर क्लिक केलेला आहे. तर काय आलेलं आहे, या आधार क्रमांकाची ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. म्हणजे तुमची जर आधार ई-केवायसी झालेली असेल तर तुमच्या अशा पद्धतीने तुम्हाला दाखवतं. तुम्हाला जर माहिती करायचं असेल की तुमचं आधार व्हेरिफिकेशन झालेलं आहे का, तर तुम्हाला असा तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि तुम्हाला कॅप्चा भरायचा आहे आणि तुम्हाला OTP पाठवावर क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला लगेच समजेल की तुमचं आधार क्रमांक तुमचा ई-केवायसी झालेली आहेत की नाही. आता या नंबरची ई-केवायसी झालेली आहे, त्याच्यामुळं इथं दाखवत आहे की तुमच्या आधारची ई-केवायसी झालेली आहे. जर तुमचा दुसरा कोणाचा आधार असेल आणि ई-केवायसी आपल्याला करायची असेल तर कशा पद्धतीने करायचे आपण तेही बघू. आता काही लोकांना अपात्र झालेले आहे तर तेही इथं दाखवतो की कशा पद्धतीने दाखवतात. मी एक नंबर टाकतो. आता मी एक आधार क्रमांक टाकून घेतलाय आणि OTP वर क्लिक करतो. आता बघा यांना काय दाखवते बघा, सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीतून समाविष्ट नाही. जर कोणी जर अपात्र झाले असेल लाडक्या बहीण योजनेतून तर अशा पद्धतीने त्यांना दाखवतं की सदर क्रमांक योजनेच्या पात्र यादीतून समाविष्ट नाही. जर असं जर ऑप्शन येत असेल तर ऐकायचं कोठे करायची आहे, काय कुठं करायची, मंचोर मोराले तुमचा काय प्रश्न आहे ते व्यवस्थित सांगा, म्हणजे आपण तुम्हाला सांगू. बघा, जर तुमचा जर आधार जर तुमचं ई-केवायसीतून जर पात्र यादीतून जर नाव निघून गेलं तर असा ऑप्शन येतो तुम्हाला, सदर आधार क्रमांक योजनेतून पात्र यादीतून समाविष्ट नाही. जर असा ऑप्शन तुम्हाला आला तर तुमच्या पुढे काहीही पर्याय नाही, तुम्ही त्या योजनेतून अपात्र झालेले आहात आणि तुम्हाला याच्यावर काही पर्याय नाही. पण ज्यांचे पैसे